पाथर्डी आणि नेवासा या ठिकाणी महिलांना चाकूचा धाक दाखवून लुटणारे आरोपी जेरबंद करण्यात आले असून आरोपीकडून तीन लाख पन्नास हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमालासह पाच गुन्ह्यांची उकल स्थानिक गुन्हा शाखेनं ही कारवाई केली आहे. आरोपी सचिन ईश्वर भोसले याने पंचांसमक्ष एकूण तीन लाख पन्नास हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सोन्याचे दागिने, वेगवेगळे दागिने आणि एक चाकू असा मुद्देमाल काढून दिल्यानं तो जप्त करण्यात आला आहे. पाथर्डी तालुक्यामध्ये सांगवी, करोडी आणि मालेवाडी, तालुका पाथर्डी या ठिकाणी या विधी संघर्षित बालकासोबत गुन्हा केल्याची माहिती त्यानं सांगितली. सचिन ईश्वर भोसले याच्याकडे आणखीन कुठे गुन्हा दाखल करण्यात आला आहे का किंवा त्याने कुठे गुन्हा केलाय का अशी विचारपूस केली असता पैऱ्या उर्फ पैरेदार उमरका भोसले हा फरार असून गाड्या उर्फ गाडेकर झारक्या चव्हाण फरार आहे. दोन्ही राहणार नवी नागझरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांना अ, सौंदाळा, हाडी निमगाव, नेवासा या ठिकाणी टी व्ही एस रायडर मोटारसायकलवर जाऊन त्यांनी चोरी केली असल्याची माहिती सांगितली. आरोपी सचिन ईश्वर भोसले यांना त्याच्या साथीदारासह नेवासा आणि पाथर्डी इथं केलेल्या गुन्ह्यांच्या माहितीवरून पाथर्डी आणि नेवासा पोलीस स्टेशनच्या पाच गुन्हे उघडकीस आले आहेत.
ग्रामीण भागामध्ये महिलेला एकटी घरी पाहून तिला चाकूचा धाक दाखवून आणि अ, तिच्या गळ्यातील तसेच कानातील सोने लुटून नेण्याच्या घटना पाथर्डी आणि नेवासा तालुक्यामध्ये घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सर्व घटनास्थळांना भेट देऊन अ, गुन्ह्यातील आरोपी सचिन ईश्वर भोसले याला निष्पन्न केलेले होते. पथकाने आज रोजी त्याला ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात वापरलेला चाकू आणि साधारण पाच तोळे सोनं साडेतीन लाख रुपये किमतीचं आरोपीकडून हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.